Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रात पाण्याची आवक वाढलेली आहे आणि त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की हतनूर धरणाचे एकेचाळीसपैकी दहा गेट दोन पूर्णांक शून्य मीटरने उघडलेले असून तापी नदीपात्रात सद्यस्थितीत अडतीस हजार आठशे त्रेचाळीस क्युसेक एवढा विसर्ग सुरू असून पुढील काही तासात साठ हजार ते सत्तर हजार क्युसेकपर्यंत विसर्ग हतनूर धरणातून जाण्याची शक्यता आहे. तरी नदीकाठच्या नागरिकांनी आवश्यक ती खबरदारी घ्यावी असे आवाहन कार्यकारी अभियंता, जळगाव पाटबंधारे विभाग आणि जिल्हा प्रशासन जळगाव यांच्या वतीनं करण्यात येत आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.